नमस्ते, Varsha vlogs या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. द्राक्ष धुतल्यामुळे पहा, द्राक्षावर फवारलेले सर्व केमिकल पाण्याबरोबर निघून गेले, द्राक्ष स्वच्छ झाले. यामुळेच तर द्राक्षे धुवून खायचे असतात, परंतु कशाने धुवायचे हे आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत पहा आणि इतरांनाही शेअर करा. फळे पिकवण्यासाठी कार्बाइड व इथेफॉन हे केमिकल जास्त करून वापरले जातात. म्हणजे ते केमिकल्समध्ये फळे 1 मिनिट बुडवली तर ते वेळेच्या आधीच लवकर पिकतात. म्हणून द्राक्ष धुवून घेण्यासाठी आपण घरातीलच या दोन वस्तूंचा वापर करणार आहे. या दोन वस्तू वापरल्यामुळे त्यावरील सर्व जे काही केमिकल आहे ते पूर्णपणे निघून जाईल. हे बघा, आपण या चाळणीमध्ये द्राक्ष ठेवले होते, पण आपल्याला जेवढे खायचेत ना तेवढेच आपण आता धुण्यासाठी घेतलेले आहे. तर ते धुवायचे कसे ते मी तुम्हाला दाखवते एकदम साधे आणि सोप्या पद्धतीने. यावर जे केमिकल असतं ते आपल्या पोटात अजिबात जाणार नाही. ते कसे धुवायचे मी ते तुम्हाला दाखवते आता. हे बघा, द्राक्ष स्वच्छ करण्यासाठी मी या बरणीत मीठ घेतलेलं आहे. हे बघा, या पद्धतीने असं मीठ टाकून घ्यायचं. 1-1.5 चमचा मीठ टाकायचं. हे बघा, हे विनेगर आहे, थोडंसं विनेगर सुद्धा आपण टाकू. विनेगर टाकल्यामुळे जे काही केमिकल असतं द्राक्षावरती ते सर्व निघून जाईल. आता बघा, यामध्ये ना द्राक्ष बुडतील एवढं पाणी टाकू आपण. हे पूर्ण बुडालेत आपले. आता हे बघा, हे द्राक्ष पूर्ण पाण्यात बुडालेत. आपण आता हे 15 मिनिट असेच ठेवू आणि 15 मिनिटानंतर आपण 2 ते 3 पाण्याने स्वच्छ करून घेऊ आणि मगच खाण्यासाठी वापरू. हे बघा, हे 15 मिनिट झालेले आहे. आता आपण 2 ते 3 पाण्याने हे द्राक्ष स्वच्छ धुवून घेऊ. हे बघा, सर्व काळा कचरा वरती आलाय यामध्ये. हे बघा, हे बघा पाणी किती असं खराब निघतंय. हे बघा, छोटा छोटा त्यावरील जे काही कचरा होता, केमिकल फवारलेले, हे सर्व निघलं यात. आता 2-3 पाण्याने छान धुवून घेऊ आपण. हे बघा, द्राक्ष एकदम स्वच्छ धुवून झालेले आहे. ही आयडिया तुम्हाला आवडली असेल तर नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद.